श्री गणेश हॉस्पिटलचा उद्घाटनाचा सोहळा आदरणीय या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार मोहन काका सोळंके साहेब, कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय डॉक्टर सुरेश साबळे साहेब आणि उपस्थित सर्व निमंत्रित प्रमुख मान्यवरांना विनंती आहे, आपण या ठिकाणी श्री गणेश हॉस्पिटलचा आपल्या शुभहस्ते उद्घाटन या ठिकाणी करायचं आहे. पुढच्या पानावर काही काहीतरी चांगलं लिहिलं असेल, या आशेवर मागची पानं झाकत जाणे म्हणजे आयुष्य, आणि या आयुष्यातला आलेला हा सुवर्ण क्षण आपल्या सर्वांच्या उपस्थितीच्या माध्यमातून डॉक्टर गणेश सुरवसे आणि डॉक्टर स्वाती सुरवसे यांच्या या हॉस्पिटलचा शुभारंभ सोहळा या ठिकाणी होतो आहे. श्री गणेशाचं नाव दिलेलं आहे. या हिंदू संस्कृतीमध्ये श्री गणेशाला आपण कुठल्याही क्षणाला मानत असतो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सर्वदा ओम नमो जी गणनायका सर्व सिद्धी फलदायका. अशा पद्धतीने गणेशाचं नामस्मरण आपण या ठिकाणी करतो आहोत. आज याच गणेशाच्या गणेश हॉस्पिटलचा उद्घाटन सोहळा आणि डॉक्टर साहेबांचं नाव पण गणेश, हे योगायोग आहे. आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी श्री गणेश हॉस्पिटलचा उद्घाटनाचा सोहळा या ठिकाणी पार पडतो आहे. याच मराठी मायबोलीत माझ्या मराठीची बोलू कौतुके परी अमृताती पैजा जिंके ऐशी अक्षरे रसिके मिळविना. याच महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये ज्येष्ठांना मान असतं आणि आलेल्या पाहुण्यांचं पाहुणचार करणं हे संयोजकाचं कर्तव्य असतं, म्हणून आलेल्या सर्व मान्यवरांच्या ठिकाणी स्वागत आहे.
ती माझी आणि मॅडमची मुलगी.
देण्यासाठी या माजलगाव नगरीमध्ये गणेश हॉस्पिटलच्या माध्यमातून सज्ज झाले आहे. छती जसे दिसते तशी म्हणावी गाणी, देहावरची त्वचा आंधळी छिलून घ्यावी कोणी, गाई जशी आंबरते तसेच व्याकुळ व्हावे, बुडता बुडता सांज प्रवाही अलगद भरून यावे.
घटक आदरणीय डॉक्टर सुरेशरावजी साबळे साहेब, माननीय रमेशरावजी आडसकर साहेब, माननीय मोहनरावजी जगताप साहेब, माननीय नितीनदादा नाईकनवरे साहेब, माननीय जयसिंह भैया, या सर्वांना विनंती आहे की आपण या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व रयतेचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे.
दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी होतो आहे. दीप समयी समयी दीप पनती पनती, दीप समयी समयी दीप पनती पनती, दीप आकाश आकाश दीप तेजाची आरती, दीप दीप चैतन्याचा उजळ हृदयाच्या ज्योती, मना मनातून यावी आनंद सागरा भरती. आपल्यासारखे प्रेमाने एखादे गाणे ऐकून जा, अंधाराच्या राज्यात प्रकाश उजळून या, मनाचा कोपरा कोपरा झगमगू दे, आपल्या बोलांनी मनात एक दिवा पेटवून जा. कोणती ना जात त्यांची, कोणती ना धर्म त्यांना, दुःख भिजले दोन अश्रू मानसाचे मानसांना, मोडलेल्या मानसांचे दुःख ओले झेलताना, त्या अनाथाच्या उशाशी दीप लावू झोपताना. निश्चितता दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. उपस्थित ज्येष्ठ मान्यवरांना विनंती, आपण मंचावर विराजमान व्हायचं आहे.